Hello, welcome back to our new vlog. सगळ्यांना आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा इंटरेस्टिंग आहे. आम्ही घरामध्ये mahashivratri होती, mahashivratri चा हा ब्लॉग आहे, तर तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. तर काय झालं ना की शिवरात्रीच्या दिवशी, mahashivratri च्या दिवशी माझी सकाळची देवपूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण संध्याकाळी आम्ही गेलो होतो गावामध्ये. तर गावामध्ये कुठे कुठे गेलो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. I hope जे जे नाशिकला राहत असेल त्यांना ते सुद्धा गेलेच असतील. आणि मला कमेंट करून सांगा कोण कोण नाशिकला राहतं. मी तुमच्यासोबत आज म्हणजे ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ शूट कर व्हिडिओ शूट केलेला आहे आणि ट्रॅव्हलिंगचा जो वे म्हणजे ब्लॉग असतो तो दाखवणार आहे. तर आता भा बाहेर चाललो आहेत, गणपतीच्यासुद्धा पाया पडलेल्या आहे. तर आमच्या पार्किंगमध्ये गणपतीचं मंदिर आहे. तर गाडीवर बसल्यावरती शिवांशला म्हणजे खूप मज्जा येते आणि त्याला गाडीवरती बाईकवरती पुढेच बसायचं असतं. तर रात्रीच्या वेळी बघा, आमच्या आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिथे तर अगदी म्हणजे सामसूम आहेत, म्हणजे अगदी असं वाटतं की लोकं झोपलेले आहेत. आणि आता इथे आम्ही आलो आहे निमाणीमध्ये, पंचवटी निमाणी. तर गावामध्ये इतकी सारी गर्दी होती की असं वाटणारच नाही की म्हणजे रात्र झालेली आहे. तर गावामध्ये काय होतं ना की सगळे गावातच फंक्शन असतात, त्यामुळे गावातच सगळे येतात. आणि आमचंसुद्धा जो ओल्ड नाशिकमध्ये आमचं घर आहे, त्यामुळे आम्हाला सगळं इथलं माहिती आहे. तर बघा, रविवार कार पंचवटी कारंजावरचं हे मन म्हणजे शंकराचं मूर्ती आहेत आणि अगदी प्रसन्न वाटत होतं. इथे आल्यानंतर इतकं चंदनाचा वास येत होता आणि पूर्ण एल ई डी वगैरे लावलेल्या होत्या. फु फुल गर्दी होती. आणि त्यानंतर बघा, हे अजून एक डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. तर पूर्ण बर्फाची प पिंड होती आणि बर्फाची पिंड त्यावरती म्हणजे किती सुंदर दिसत होती ना. आणि खूप प्र मस्त बनवलेली होती त्यांनी. तर त्यानंतर इथलं एकदा दर्शन घेतलं आणि आता चा गाडी पार्क करून दिलेली आहेत एका ठिकाणी. आणि खूप गर्दी असल्यामुळे गाडी बाईकवरती जाणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आता कपालेश्वरच्या इथे आलेलो आहे. पण आम्हाला दर्शन काही मिळालंच नाही, कारण इतकी प्रचंड गर्दी होती, लाईनसुद्धा भरपूर लांब लागलेली होती. आणि राहण्या म्हणजे आम्ही उभंसुद्धा राहू शकत नव्हतो, कारण शिवांश कंटिन्यू त्यांच्या कड्यावरती होता आणि लाईनमध्ये आम्हाला दोन ते तीन तास लागले होते लागले असते. तर त्यामुळे यांना म्हटलं आपण दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊया. आणि इतर वेळी तर आपण कपालेश्वरला येतच असतो, पण आता लाईनमध्ये खूप गर्दी होती. बघा, कपालेश्वरच्या इथे सुद्धा म्हणजे असा मोठा फंक्शन केलेला होता. तर स्क्रीनवरती दिसतच असेल महादेवांची जी पिंड होती कशी प्रकारे सजवलेली होती. तर इथे सुद्धा डान्स वगैरे प्रोग्रॅम ठेवलेला होता आणि छान वाटत होतं, खूप मज्जा येत होते. आणि तिथून आम्ही लगेचच सांड्यावरच्या देवीला आलो. तिथे गर्दी नव्हती, तर दर्शन करून घेऊया म्हटलं. तर दर्शन केलं, थोडा वेळ तिथं बसलेलो होतो. आणि शिवांशचं चाललेलं होतं की मग त्याचं मस्ती चाललेली होती की माझ्या मा मला हात धरून, मला दोघांनी हात धरा आणि माझ्यासोबत म्हणजे रस्त्याने मी जम्प करेल असं. तर त्याच्यासोबतसुद्धा म्हणजे खेळत होतं, त्यालासुद्धा खूप मज्जा येत होते. आणि आज मी त्याला महाकालचा शर्ट घातलेला आहे. हा उज्जैनवरून आम्ही आणलेला होता. तर आता आम्ही चाललो होतो परत पंचवटी कारंजावर. आमचं दर्शन वगैरे झालेलं होतं. तर आम्हाला मंदिर वगैरे तर काही भेटलं नाही, पुढे बघूया. तर जाताना आम्हाला एक गुप्तेश्वर मंदिर आहे, तिथे गेलो. त्यानंतर आमच्या पंचवट म्हणजे पंचवटी एरियामध्येच अजून एक मंदिर आहे, तिथेसुद्धा एकदम व्यवस्थित दर्शन झालं आमचं.
कुठं आलोय आपण? गेलो का मग मंदिरात? खूप गर्दी आहे तिथं, म्हणून मग जायला जमलंच नाही. आता बघतो दुसऱ्या मंदिरामध्ये जायला लागतो.
आता आम्ही पंच सायंतारा फेमस नाशिकचा सायंतारा वडा, पा साबुदाणा वडा, तर आम्ही तिथे आलेलो आहे. तर मी खाणार आहे साबुदाणा वडा, मला खूप प्रचंड आवडतो. तर ते आणायला गेले होते, तोपर्यंत आम्ही इथे व्हिडिओ शूट करत होतो. आणि शिवांशचं चाललं होतं की मी व्हिडिओमध्ये बोलणार आहे, त्याला बोलायचं होतं. बघा वडा आणलेला आहे, पंचेचाळीस रुपयाला हा वडा आहेत आणि फेमस आहेत नाशिकचा. त्यानंतर बघा शिवाजी महाराजांची मूर्ती, शिवजयंतीच्या दिवशीची ही मूर्ती इथे आर आरकेवरती केलेली होती डेकोरेशन त्यांनी, तर ती तशीच होती, त्यामुळे तीसुद्धा मी शूट केलेली होती. मस्त मूर्ती होती. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर बघा पूर्ण चेहऱ्यावरती धूळ वगैरे लागलेली असते, मेकअपसुद्धा रिमूव्ह करायचा असतो. तर छान असे फ्रेश होऊन घेतलं. बारा वाजलेले होते रात्रीचे. तर मी शिवांश झोपलेला होता आणि हे मोबाईल बघत होते. तर मी एकीकडे छान फ्रेश झाली. फ्रेश झाल्यावरती इतकं प छान वाटतं ना की रात्रीची झोपसुद्धा अगदी छान लागते. आणि फ्रेश होणं खूप गरजेचं असतं, कारण मेकअप केले मेकअप रिमूव्ह करणं खूप गरजेचं असतं, कारण पिंपल्स वगैरे लगेचच येतात आणि उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे लगेचच चेहऱ्यावरती डलनेस येतो. तर म्हणून क्लिनिंग करून घेत होते. त्यानंतर बघा थोडा वेळ बसली, शिवांश उठला आणि चालू झालं त्याचं. आणि उठल्या झोपेतून उठला किंवा झोपलेले झोपलेला असला किंवा झोपेतून उठला की लगेच त्याला हा गेम लागतो. तर डॉमिनो गेम खेळत असतो दिवसभर. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आता इथेच वेंट करते.